yawal शहरालगत असलेल्या शेतात ताराचे कुंपण करून त्यात सोडलेल्या विद्युत प्रवाहामुळे पस्तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला होता. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात संबंधित शेतकऱ्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना शुक्रवारी घडली होती. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर संबंधित शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली असून त्याला yawal न्यायालयात हजर केले असता चार दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. yawal शहरातील शेतकरी प्रशांत मुरलीधर महाजन यांच्या मालकीचे शेतगट क्रमांक चारशे सत्तावीस दोन हे शेती क्षेत्र सचिन रमेश कोळी यांना बटाईने देण्यात आले आहे. दरम्यान शेतकरी सचिन कोळी यांनी आपल्या शेतात हरभरा पीक पेरले असून शेताच्या चारही बाजूने त्यांनी तारेचे कुंपण करून त्याला विद्युत प्रवाह सोडला होता. तेव्हा या विद्युत तारेचे शॉक लागून विशाल राजू मेढे वय पस्तीस राहणार आळावत तालुका चोपडा या तरुणाचा मृत्यू झाला होता. ही घटना शुक्रवारी उघडकीस आली होती. तेव्हा प्रारंभी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र आता yawal police ठाण्यात अनिल राजू मेढे राहणार चुंचाळे तालुका yawal यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेती बटाईने करणाऱ्या शेतकरी सचिन कोळी यांच्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे व संशयित शेतकरी सचिन कोळी याला पोलिसांनी अटक केली असून त्यांना yawal येथील सहदिवानी न्यायाधीश व्ही एस डांबरे यांच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना चार दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.